नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आज आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, चर्चा करणार आहोत की आता अवकाळी पाणी आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा साठ पासष्ट सत्तर दिवसाचा असेल, म्हणजे पंचावन्न साठ दिवसाचा कालावधी असेल, म्हणजे लेट पेरणी आणि अवकाळी पाणी आला तर फुलाची गळ झाली, तर आता समोर काय काय करावे, तर या विषयावर आपण बोलणार आहे. शेतकरी मित्रांनो, मला कमेंट आली की माझं साठ दिवसाचा हरभरा आहे आणि फुलाचा अवस्था आहे, बऱ्यापैकी फुल आहे शेतकरी मित्रांनो, पन्नास साठ टक्के फुल आहे, तर आता समोर काय करावे? तर बघा, आपण या विषयावर चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आज माझा ह्या दुबार पेरणीचा प्लॉट आहे, तर याला आज एकशे दोन दिवस पूर्ण होतात. तसं पाहतो म्हटलं तर माझाही हरभरा पेरणीची लेट आहे, म्हणजे एकवीस वीस तारखेची पेरणी आपल्याला, एकवीस नोव्हेंबरची पेरणी आहे शेतकरी मित्रांनो आपली, नाही का. तर बघा, आपला जर हरभरा शेतकरी मित्रांनो साठ पासष्ट दिवसाचा असेल आणि फुल असेल, नाही का, आता सगळीकडे पाणी आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश, इकडे तामिळनाडू या भागात पाण्याचा जोर सांगितलेला होता, त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात पडणार म्हणून, काही जिल्ह्यामध्ये पडणार म्हणून असं आपल्याला एस एम एसद्वारे कळवण्यात आलं किंवा न्यूजद्वारे आपण ऐकलं. तर झालं तसंच शेतकरी मित्रांनो, आपल्या अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, गडचिरोली, तिकडे आपल्या चंद्रपूर पर्यंत, तिकडं दूरदूरपर्यंत आपल्या महाराष्ट्रात पाण्याचा असर अवकाळी पाण्यानं दाखवला शेतकरी मित्रांनो. आणि तेच झालं, आपल्या हरभऱ्याचं नुकसान जास्त प्रमाणात झालं. तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, पाणी आला, साठ पासष्ट दिवसाचा हरभरा असेल, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा या अवस्थेत असेल तर पाणी आल्यावर, फुल अवस्थेत पाणी आल्यानंतर त्याची संपूर्ण क्रिया बंद होऊन जाते शेतकरी मित्रांनो. पहिली गोष्ट, आपली पहिली चूक इथं झाली की आपण लेट हरभरा पेरणी केली. केली तर केली तर काय करणार आहोत आपण, आपल्याला हरभराच पेरण्याचं, चला समोर चालू. पण निसर्गासमोर आपल्याला चॅलेंज नाही आहे का? नाही. निसर्ग होतो, जोपर्यंत आपल्या हरभऱ्याला थंडी मिळेल, थंडीचं वातावरण राहील, तोपर्यंत आपला हरभरा आहे. आणि फुलाच्या अवस्थेत जर पाणी आला वरचा किंवा आपण पाणी दिलं, हरभरा गेला शेतकरी मित्रांनो. त्याला पुन्हा फूल येणे, पुन्हा फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होणे याला खूप टाईम लागतो, खूप वेळ घेतो शेतकरी मित्रांनो. तो वाढतच राहतो, त्याला कधी येईन वयाने म्हणजे त्याला तो ट्रेसमध्ये कधी येईल. हरभरा जोपर्यंत हरभऱ्यात जास्त जमिनीत ओल आहे तोपर्यंत तो वाढतच राहतो, खूप वाढतो. आणि जसजशी ओल कमी होत राहते, जसजशी जमीन उलत राहते तसतसा तो फुलावर येत राहतो आणि घाट्याचं रूप फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होत राहतो. आणि या अवस्थेत जर वरचा पाणी आला किंवा आपण चुकीनं पाणी बसला आपलं तर हरभरा येल्या जातो, माल पुरला पहिला आलेला माल पूर्ण गळून जातो. जसं माझा हरभरा शेतकरी मित्रांनो दहा तारखेला पाणी आला, पूर्ण माल कवर झाला होता, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के माल आपला कवर झालेला होता. पण त्याच्यातही शेतकरी मित्रांनो दहा गारपीट आल्यामुळे आपले पूर्ण घाटे फुटले आणि जे ज्या घाट्यामध्ये जीव पडायचे होते ते घाटे पूर्ण वाळले शेतकरी मित्रांनो. कारण की ओलावा खूप होता, पाणी आला, हरभऱ्यानं पूर्ण अवस्थाच बदलून टाकली. बघा हे जे तुम्हाला घाटे दिसते वरचे, हे बघा हे पूर्ण पोचट घाटे आहे शेतकरी मित्रांनो, हे पोचट राहिले. आणि दुसरी गोष्ट, पाणी आल्यानं बरोबरच दुसऱ्या दिवशी वातावरण क्लिअर झालं, लेट हरभऱ्याची आपलं चर्चा चालू आहे शेतकरी मित्रांनो. पाणी आला, वातावरण क्लिअर झालं की लव ताबडतोब बुरशीनाशकाची एक फवारणी देऊन द्यावी शेतकरी मित्रांनो. काय होते हे बघा, म मला तर इलाज नव्हता फवारणी करायला, कारण की हरभराच तिचा वाढला होता, मालही थोडासा पकाचा होता. याच्यावर जर चाललो असतो मी तर ते हरभरा घाटेच फुटत होते पायाने, असा फटफट फटाक्याने आवाज येतो, ते खूप नुकसान होत होतं. तर म्हणून मी काही फवारणी केली नाही. तुम्हाला जर फवारणी करता येत असेल, नुकसान जर होत नसेल तर ताबडतोब एक फवारणी करून द्या. ज्या भागात अवकाळी पाणी आलेलं असेल, साठ पासष्ट दिवसाचं हरभरा असेल, फुलाचा असेल तर लवकरात लवकर फवारणी करून द्या. आता काय होईल, अ जिथलं काही साठ पासष्ट टक्के फुल असेल तुमच्या हरभऱ्याला त्या अर्ध्यावरच येईल फुल, पूर्ण फुल जळून जाईल. जसं पाणी आल्याबरोबर अशी अशी अवस्था होती शेतकरी मित्रांनो, ह्या गुत्ते एकामेकाच्या ह्याच्यात आणि असे पूर्ण हे बघा असा लालसर पडतो, बुरशी येते. असं नाही झालं पाहिजे. असा का झाला? कारण की याला हवा नाही लागली, सूर्यप्रकाश नाही लागली आणि थंडी, मेन गोष्ट थंडी नाही भेटली, याचा खार गेला. जसं तुरीला मेन मेन येते, ते तुरीला मे मेनीवर आली शिवाय ते तूर भरत नाही ठस, तसंच ह्या आहे शेतकरी मित्रांनो, याला खार असल्याशिवाय फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये नाही होत आणि घाटा पण ठच भरत नाही. आणि हे सगळी प्रोसेस व्हायला काय आवश्यक आहे? वातावरण, पोषक वातावरण, थंडी. आणि आता अवकाळी पाणी आला, ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्यावर अवकाळी पाणी आलं असेल, गारपीट आले असेल तर आपला उत्पादनातही घट होते आणि हा आपला हरभराही चालला जाते, म्हणजे आपल्या हातातून हरभरा सुटला शेतकरी मित्रांनो. आता आता तुम्ही लाख मोलाची फवारणी केली तरी हरभरा येणार नाही, कारण की दिवस नाही आहे. आताच तर आपल्याला कूलरची गरज पडून राहिली, फॅनची गरज पडून राहिली शेतकरी मित्रांनो. वातावरणातच थंडावा नाही आहे. आपण आता शेतामध्ये आहो तर तिथं गरमी होऊन राहिली, थंड गरम हवा लागून राहिली नाही का. आता जर कोणती शेतकरी मित्र म्हणत असेल का मी याला फवारणी करतो फुलाची, तर काही उपयोग होणार नाही. फवारणी केल्यानंतर त्याला थंडीची आवश्यकता असते शेतकरी मित्रांनो, हे गोष्ट मात्र लक्षात घ्या. हे रब्बी हंगामातलं पीक आहे, याला थंडी पाहिजे. तर मला एक अशीच एक कमेंट आली होती का तुम्ही सांगा आता काय होईल समोर प्रोसेस. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक बुरशीनाशकाची फवारणी करा, एक साधारण बुरशीनाशकाची फवारणी करा, जास्त महागाची काही करू नका, कारण की आपला हातातून हरभरा सुटलेला आहे, आता काहीच होणार नाही आहे. जसं माझ्या हात हातातून ह्या हरभरा सुटला, मी काहीच नाही केलं, कोणतीच फवारणी नाही केली शेतकरी मित्रांनो, गेला ह्या हरभरा, जे होईल ते होईल, कारण की पूर्ण समोर माहीत होतं ना आपल्याला. अवकाळी पाना पाणी समोर समोर येईल, थंडी पडणारच नाही आहे, पडणार आहे का, उष्णता मान वाढेल, काय करणार आहोत आपण? हे थंडीचं पीक आहे, याला उष्णताच पाहिजे. तर अशी परिस्थिती होते शेतकरी मित्रांनो. जसं हे बघा एकामेकात गुंतलेला आहे, तुमचाही हरभरा गुंतलेला असेल, एक साईड झुकलेला असेल तर गेला तो काळपट डागं पडणार आहे हरभऱ्याला, मलाही शायनिंगचा राहत नाही, नाही का. तर तुम्ही एकच काम करा, एक बुरशीनाशकाची फवारणी करून द्या साधारण, जे जेणेकरून आपला हरभरा तिथला बुरशी येणार नाही, सडणार नाही, जे काही घाटे आलेले आहेत ते भरणार भरतील बस. आता कोणती खताची फवारणी नका करू, जे होईल ते होईल, आता सोडून द्या, विनाकारण खर्च करून काही फायदा नाही, कारण की थंडीच नाही आहे समोर, तुम्हाला उपयोगच नाही आहे. हे माझा अनुभव सांगून राहिलो शेत शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला. किती काही फवारणी केली, वातावरणच पाहना कसं आहे तर उष्णता आहे वातावरणात, आणि ह्याच हरभरा यायला पहा किती दिवस बाकी आहे अजून. आता उष्णता वाढले, आता आठ आठ दिवसात आपला हरभरा सोंगायला येतो, आठ दिवसात. पाणी जर नसता आला तर आपली सोंगणी चालू झाली असती, एकशे पाच दिवसातच आपली सोंगणी चालू झाली असती.
या पाणी आल्यामुळे हरभरा लांबला. हे बघा पूर्ण एकामेकात गुंतलेला आहे, हा पूर्ण बुरशीनं बुरशी आली आहे. अशी अवस्था होईल तुमच्या शेतामध्ये आता, ज्या भागात अवकाळी पाणी आलं असेल. आणि त्या पाण्यावरही अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो, पाणी किती आला, कमी आला जास्त आला. साधारण पाण्याला काही होत नाही, जास्त आला तर असा होते, हवा धरून पाणी जास्त आला तर असं अशी परिस्थिती निर्माण होते आपल्या शेतात. पा पूर्ण झोपून ठेवलेला आहे नाही का. तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो मी, लवकरात लवकर फवारणी करावी आणि सोडून द्यावा हरभऱ्याला, सोडून द्या. काही दुसरा दुसरा पर्याय नाही आहे, थंडीच नाही आहे ना आपल्याजवळ, जास्त काही आहेच नाही, सांगण्या सांगण्यासारखं काही आहेच नाही. तुम्हालाच माहीत आहे काय करावं लागते काय नाही, कारण की आता समोर थंडीच नाही आहे तर काय काय करणार आपण. आहे का थंडी? नाही. मग काय करू शकतो आपण? काहीच नाही करू शकत. वातावरणच आहे, पोषक वातावरण. तुम्ही बघ ना, मारून बघ ना, फवारणी करा. दुकान दुकानात गेल्यानंतर काही कितीही लाख मोलाचं औषध मारलं तरी काही उपयोग होणार नाही त्याला, त्या औषधीलाही वातावरण थंडीचं लागते. तर आता तुम्हाला ही माहिती आवडली असेल नक्की शेअर सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, लाईक करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा. आता नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.